तर मित्रांनो, सकाळ सकाळ आज दत्त जयंती निमित्तानं दत्ताला आलतो बघा. तर या ठिकाणी गर्दी बघा भरपूर झालेली आहे आता सकाळपासूनच. तर बघा, रांगा वगैरे लावायला सोय वगैरे केलेली आहे या ठिकाणी. आणि आज सकाळ सकाळीच बघा गर्दी सुरू झाली भरपूर. लवकर येऊन पण बघा आता गर्दी हळूहळू वाढायला लागली, जसं ऊन पडेल तसं. आणि आतमध्ये पण व्हिडिओ काढणार होतो आपण, पण आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे आणि गाणी वगैरे लावल्यामुळे त्या निमित्तानं आत व्हिडिओ करता आला नाही, त्यामुळे बाहेरनंच व्हिडिओ केला मित्रांनो. आतला पण व्हिडिओ ह्याच्या आधी आपण आयडियल टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे या ठिकाणी काय सुद्धा झालेलं नाही, पण तुम्ही खास करून आज दत्त जयंती निमित्ताने व्हिडिओ बघाव याकरता मी असा टायटल आणि फोटो टाकलेला होता. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. म्हणजे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याविषयी जाऊ नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल आणि असं सपोर्ट करत राहा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओबरोबर मित्रांनो.